Preview, preview, preview.
साहेब, अपघात होण्याची वाट पाहणार का? navapur ते विसरवाडी दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाच्या रस्त्याची दुरावस्था. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या रस्त्याचे काम गेले अकरा बारा वर्षापासून सुरू असून नवापूरकरांचा वनवास संपत नाही आणि navapur ते विसरवाडीपर्यंतचा सदर महामार्ग क्रमांक सहा पूर्णत्वास येत नाही. याला जबाबदार कोण असा सवाल सर्वसामान्य जनतेतून केला जात आहे. सुरत नागपूर महामार्गावरील navapur ते विसरवाडी या भागात या महामार्गावर navapur ते विसरवाडी जाताना रस्त्याच्या एका बाजूला दोनशे छप्पन्न खड्डे तर विसरवाडी ते navapur दरम्यान येताना दुसऱ्या बाजूला तीनशे एकोणसाठ खड्डे असून हॉटेल एकतासमोर रस्त्याच्या मधोमध घड्या पडल्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण याची नोंद घेईल का की अपघात होण्याची वाट पाहणार आहेत? रेल्वे क्रॉसिंग गेटला पर्याय म्हणून गोविंद गावित व विलास गावित यांनी जमीन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अधिग्रहण केली असून सक्षम प्राधिकरण nandurbar यांनी देखील जमिनीच्या मोबदल्यात त्यांचा योग्य मोबदला मंजूर केला आहे. मात्र धुळे येथील प्रोजेक्ट डायरेक्टरच्या खात्यात पैसे आले असून देखील त्यांनी पैसे दिले नाही. त्यामुळे संभाजीनगर उच्च न्यायालयात याबाबतचा खटला सुरू असून त्यांनी सदर रस्त्याच्या कामाला स्थगिती दिली आहे. सक्षम अधिकारी जोपर्यंत मोबदला देत नाही तोपर्यंत काम सुरू होणार नाही असे उच्च न्यायालयाचा आदेश असल्याचे उद्योगपती मनीष अग्रवाल यांनी त्याबाबतीत nazarbaaz न्यूजच्या संपादकांशी बोलताना सांगितले. दिनांक एकतीस जुलै ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तरचे काम सुरू असल्याने पर्यायी रस्ता म्हणून जिल्हाधिकारी तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्या एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार सुरतहून nandurbar कडे येणारी वाहने सरळ उच्छल मार्गे nandurbar कडे, nandurbar हून सुरतकडे जाणारी वाहने धानोरा उच्छलकडे आणि स्थानिक रहदारी वाहने ही रेल्वे क्रॉसिंग असा मार्ग निश्चित केला असतानाही गुजरात व महा महाराष्ट्रातील सीमेवरील पोलीस अवजड वाहने या मार्गाने पैसे घेऊन सोडत असल्याचे ट्रक चालकांनी सांगितले आहे. त्यापैकी सदर अवजड वाहन त्या ठिकाणी पलटी होण्याच्या तयारीत असून वाहतूक खोळंबली आहे. त्या ठिकाणी म्हात्रे कंपनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच वाहतूक पोलीस शाखेचे एकही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. याकडे सदर विभागाने लक्ष देणे गरजेचे असून या दिरंगाईमुळे एखाद्याचा जीव देखील जाऊ शकतो. तसेच पावसामुळे पर्यायी मार्गावर चिखलाचा दीड फूट खोल गाळ साचलेला आहे. तेथून जाणारी मोटरसायकल व लहान वाहने स्लिप होऊन तसेच त्यांची समोरासमोर धडक होऊन मोठ्या प्रमाणावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रोजच ये जा करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागलेला आहे. तसेच नागरिकांना वेठीस धरले जात आहे. रस्त्यावर असलेले खड्डे, अवजड वाहनांच्या समस्येबद्दल विचारणा केली असता नजरबाजच्या संपादकांना अरेरावीने उडवाउडवीची उत्तरे देत म्हात्रे कंपनीने संबंधित व्यवस्थापक राष्ट्रीय प्राधिकरणाकडे बोट दाखवले. संबंधित प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले असता ते जिल्हाधिकारी व उच्च न्यायालयाकडे बोट दाखवतात. असाच खोवर खो प्रकार सुरू असून नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याचे चित्र उभे राहत आहे. रस्त्याचा हा प्रश्न नागरिकांच्या जीवापेक्षा मोठा आहे काय, असा प्रश्न उपस्थित होतो. तरी जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्याशी नजरबाज न्यूजच्या संपादकांनी संवाद साधला असता त्यांनी लवकरच रस्त्याचे काम सुरू होणार असल्याचे आश्वासन दिले.
गाड़ी कहाँ से आया आपका?
अपना राजस्थान से आया, गुजरात से।
तो navapur में रोका होगा ना आपका गाड़ी, तो फिर
हाँ, फिर पैसा दे के आए, हजार रुपये।
कितना पैसा दिया? हजार रुपये दिया. किसको दिया?
वो तो पुलिस वाले ही उधर खड़े थे।
पुलिस वाले को. ठीक है, ठीक है.
पैसे दे के आया ना, हजार रुपये।
कितना दिया पुलिस वाले को?
वो दूसरा कोई उसका दलाल होगा, कोई आदमी मेरे पास आया था, तो पुलिस वाला है कौन है वो मेरे को मालूम नहीं है, लेकिन उसका आदमी आया था।
अच्छा, आया था. कितना पैसा लिया था?
हजार रुपये।
कहाँ से आए हो?
उधर से navapur देसराज।
नाम? गाड़ी कहाँ से आया है?
गाड़ी तो उधर से आया है साहब।
तो वहां से परमिशन नहीं तो गाड़ी कैसे आया?
क्या?
गाड़ी किसने छोड़ा आपका?
उधर छोड़ा ना,
कैसे छोड़ा? परमिशन ही नहीं तो कैसे छोड़ा?
उधर छोड़ा जब ही तो आया साहब।
क्यों छोड़ा थे आपको?
क्या पता साहब।
पैसा दिया?
हाँ, पैसा लेके तो हजार रुपये।
कितना? हजार रुपये लिया. किसने लिया?
उधर आदमी लिया, आदमी थे, पुलिस वाले थे, वो आदमी थे।
किसने पर? गाड़ी कैसे छोड़ा वहां से?
गाड़ी तो वो, वो पुलिस वाले ने छोड़ा।
हाँ, क्यों कैसे छोड़ा? पैसे लिया?
हाँ लिया, वो लिया था चाय पानी का, चाय पानी का लिया था।
कितना? कितना पैसा लिया? कितना लिया? दो सौ, पाच सौ, कितना?
हाँ, दो सौ तीन सौ रुपये।
कोणीच नाही तिथं.
कुठे कुठं सांगा मला, मला विचारा.
गाडी कोणी सोडली तुमची? या इथं कोणीच नाहीये.
तिथं कोणी नाही बघा जरा. होय होय.
आणि तिकडून पुढून विसरवाडीहून विसरवाडीला पोलिसांचे गेट लावलेले आहे.
कुठे घाट खाली उतरला ना, हा पोलीस आहेत तिथे.
हा.